Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
नमस्कार. उत्तर प्रदेशमध्ये दलित, शोषित, वंचित समाजाचा नवीन चेहरा म्हणून उदयाला आलेल्या मागील काही काळामध्ये चंद्रशेखर आझाद उर्फ रावण यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नगिना मतदारसंघातून तब्बल दीड लाखांचं मताधिक्य घेत अतिशय शानदार असा विजय नोंदवला. काशीराम हेच या चंद्रशेखर आझाद यांचंही प्रेरणास्थान होते आहेत आणि त्यामुळेच आपल्या पक्षाचं नाव देखील त्यांनी आझाद समाज पार्टी काशीराम असंच ठेवलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये उभ्या असलेल्या मायावतींच्या बसपाच्या उमेदवाराचं डिपॉझिटसुद्धा जप्त झालं. या विजयामुळे साहजिकच अवघ्या सदोतीस वर्षांच्या असलेल्या चंद्रशेखर यांचा आत्मविश्वास दुणावणार आहे आणि त्यांची घोडदौड अधिक वेगाने होईल याच्यामध्ये अजिबात शंका नाही. पुढील काही वर्षामध्ये त्यांची पार्टी you पीमध्ये मायावतींना मागे सारून दलित, शोषित, वंचित ग- समाजाची मोठी पा पार्टी बनली, मोठा पक्ष बनला तर अजिबात आश्चर्य वाटणार नाही. हेच महाराष्ट्रात सुद्धा होण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील आंबेडकरी विचारधारेला, त्या समाजाला एका नवीन धडाडीच्या, आक्रमक, प्रामाणिक आणि तरुण नेतृत्वाची सध्या प्रचंड आवश्यकता आहे. आंबेडकरी विचारधारेतील असे असंख्य तरुण तरुणी महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यातून एखादं नवीन नेतृत्व विकसित होण्याची नितांत आवश्यकता आहे. त्यासाठी कधी नव्हे इतकी मोठी पोकळी, इतका मोठा स्कोप राज्यामध्ये सध्या आहे उपलब्ध.
आंबेडकरी चळवळीमधील सगळे प्रस्थापित नेते आता पूर्णपणे बाद झालेले आहेत, जनतेच्या मनामधून पूर्णपणे उतरलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत राहायचं, त्यांच्या नावानं राजकारण करून स्वतःचं प्र स्वतः प्रचंड मोठं होत राहायचं सगळ्या अर्थाने, म्हणजे नुसतं नावलौकिक या अर्थाने नव्हे तर धनसंपत्तीनेही गडगंज व्हायचं, बंगले बांधायचे, इमले बांधायचे आणि समाजाला मात्र आहे तिथेच ठेवून या नेत्यांनी संघ भाजपच्या वळचणीला जाऊन बसायचं. हे काही आता इथल्या जनतेला मान्य नाही, आंबेडकरी समाजाला. यावेळची लढाई तर अतिशय अटीतटीची होती. आपले वैयक्तिक राग लोभ थोडेसे सगळे बाजूला सारून आंबेडकरी नेत्यांनी संघ भाजपच्या विरोधातील आघाडीला मदत होईल अशी भूमिका घ्यायलाच हवी होती, परंतु तसं अजिबात घडलं नाही. युपीमध्ये अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांनी मायावतींनाही सोबत यावं म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न केले सुरुवातीलाच, परंतु मी स्वतंत्रच लढणार ही ताठर भूमिका मायावतींनी कायम राखली. जनमताची भावना देखील मायावतींनी इंडिया आघाडीसोबत जावं अशीच होती तिथल्या, परंतु तिकडे सुद्धा मायावतींनी दुर्लक्ष केलं आणि नेहमीप्रमाणे भारतीय जनता पार्टीला त्यांच्यामुळे मदतच झाली. एक दोन नव्हे तर अकबरपूर, अलीगड, अमरोहा, बासगाव, भदोही, बिजनौर, देवारिया, फरुखाबाद, फतेपूर सिक्री, हरदोई, मेरठ, मिर्झापूर, मिश्रिक, फुलपूर, शहाजहांपूर आणि उन्नाव या तब्बल सोळा मतदारसंघांमध्ये समाजवादी पार्टी आणि मित्र पक्षांचे उमेदवार केवळ मायावतींच्या उमेदवारांमुळे पराभूत पराभूत झाले, बसपाच्या उमेदवारांमुळे, आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तिथे विजयी झाले. या सोळाही ठिकाणी भाजपचे उमेदवार पंधरा ते पस्तीस हजारांच्या मतांनी विजयी झालेत फक्त, आणि बसपाच्या तिथल्या उमेदवारांनी किमान पन्नास ते नव्वद हजार मतं खाल्लीत. लक्षात घ्या, यावेळी भाजपला युपीमध्ये अवघ्या तेहतीस जागा जिंकता आल्यात. मायावतींनी जर समजुतीने घेतलं असतं आणि इंडिया आघाडीमध्ये आल्या असत्या तर भाजपची संख्या अवघ्या सोळा ते सतरावरती राहिली असती. आता जे ते दोनशे चाळीसपर्यंत पोहोचले ते दोनशे वीसवरच अडकले असते आणि इंडिया आघाडीच्या खात्यात तेवढ्याच जागांची वाढ झाली असती, परंतु ते घडू शकलं नाही. या देशातील सर्वसामान्य जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि या देशातील लोकशाही कायम राहावी यासाठी लढत असताना बाबासाहेबांच्याच नावानं राजकारण करणाऱ्या नेत्यांनी मात्र त्या सगळ्याला छेद देणारी आणि संघ भारतीय जनता पार्टीला पूरक ठरणारी भूमिका घेतली, याचं प्रचंड वाईट वाटतं. युपीमध्ये लोकसभेच्या एकूण ऐंशी जागा आहेत, आपल्याला माहिती आहे देशातलं सगळ्यात मोठ्या राज्य आहे ते मतदारसंघांच्या बाबतीत. एकही जागा मायावती जिंकू शकल्या नाहीत, त्यापैकी पूर्ण सुपडा साफ झाला त्यांचा. बहुसंख्य ठिकाणी त्यांच्या उमेदवारांचा अनेक ठिकाणी डिपॉझिट जप्त झालं. एकट्याने आणि स्वतंत्र लढण्याची भूमिका पश्चिम बंगालमध्ये त्या ममता बॅनर्जीही घेतात, आत्ताही घेतली, परंतु त्यांच्यामध्ये धमक आहे. एकटीच्या जीवावरती त्यांनी तिथे बेचाळीसपैकी तीस जागा जिंकून दाखवल्या आणि मग आता पुन्हा इंडिया आघाडीच्या सोबत त्या आल्या.
मायावती किंवा इकडे प्रकाश आंबेडकर हे एकट्याने लढण्याची भूमिका घेतात तेव्हा त्यांच्यामध्ये ही धमक किंवा ही अशा प्रकारची ताकद असते का? उलट त्यांच्या या भूमिकांची मदत भारतीय जनता पार्टीलाच होते आणि हे एकदा नाही तर मागील काही वर्षामध्ये अनेकदा सिद्ध झालेलं आहे. प्रपा प्रकाश आंबेडकर इथे आघाडीसोबत जर आले असते, राहिले असते तर आज अकोल्यातून खासदार म्हणून शानदारपणे लोकसभेमध्ये निवडून गेले असते. आपल्यावरती श्रद्धा असलेल्या समाजाच्या प्रश्नांना त्यांना तिथं वाचा फोडता आली असती, त्या समस्यांची तड लावून घेता आली असती. परंतु नाही, या सगळ्यापेक्षा वैयक्तिक राग, लोभ, इगो हे मोठं करणार काय? संपूर्ण महाराष्ट्रात एकही जागा वंचितला स्वबळावरती निवडून आणता आलेली नाही, येणारही नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचितला जवळपास सात टक्के मतं होती, ती यावेळी अवघ्या साडेतीन टक्क्यांवरती आली. मागील वेळी सगळे मिळून एकूण अडतीस लाख मतं जवळपास वंचितला मिळाली होती, ती यंदा अवघ्या सोळा लाखांपेक्षा कमी संख्येवरती आली. अकोला आणि बुलढाणा वगळता ते अन्यत्र महाविकास आघाडीचं नुकसान देखील करू शकले नाहीत. म्हणजे पहा, दुसरे ते रामदास आठवले, आता पुन्हा त्यांचा मंत्रिमंडळात मोदींचा समावेश होईल किंवा नाही ते अजून काही आपल्याला कळलेलं नाही, परंतु जरी नाही झाला तरी ते भारतीय जनता पासून पार्टीपासून लांब होण्याची भूमिका काही घेणार नाहीत. ज्यांना ज्यांना कुणाला आंबेडकरी समाजाने आपलं नेतृत्व दिलं, नेतेपद दिलं, त्यांच्या पालनपोषणासाठी आपल्या मुलाबाळांच्या वाट्याचा घास काढून त्यांना दिला, त्यातील बहुतेक सगळे नेते आज प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधामध्ये जाऊन संघासारख्या फॅसिस्ट शक्तींच्या कळपामध्ये सामील झालेले आहेत. अगदी पॅन्थर असल्याचा अभिमान बाळगणारेही आंबेडकरी विचारधारेमधील बरेच जण भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाऊन बसल्याचं आपण पाहतोय. हे सगळंच दुर्दैवी आहे. बंधुराज लोणे पत्रकार यांनी काही संदर्भ दिलेत. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे ज्येष्ठ नेते, वयाच्या पंच्याहत्तरीमध्ये ते आणि त्यांचा मुलगा जयदीप कवाडे तिकडे नागपूरमध्ये नितीन गडकरी विजयी व्हावेत म्हणून अक्षरशः उन्हातान्हात गल्लीबोळामध्ये फिरून गडकरींसाठी मतं मागत होते. काय म्हणायचं सांगा. अविनाश महातेकर म्हणजे खरं तर आंबेडकरी विचारधारेतील, आंबेडकरी चळवळीतील अतिशय बुद्धिमान माणूस, चांगला माणूस, परंतु रामदास आठवलेंसोबत राहून तेही फॅसिस्ट विचारांची पालखी वाहत आहेत गेली काही वर्ष. टी एम कांबळे यांचे एकेकाळचे सहकारी दिलीप जगताप आणि नामदेव ढसाळ यांचे जवळचे सहकारी सुखदेव सोनावणे यांनी यावेळी एक जाहीर पत्रक काढलं आणि त्यातून भारतीय जनता पार्टीला पाठिंबा घोषित केला. तानसेन ननावरे फडणवीसांच्या संपर्कात असल्याचं वृत्त वाचनात आलं होतं. किती उदाहरणं द्यायची.
या निवडणुकीत रिपब्लिकन हे नावच निवडणूक प्रक्रियेत राहिलेलं नव्हतं, याची खंतही यापैकी कुणाला वाटताना दिसली नाही. हे किती दुर्दैवी आहे. राज्यघटना तयार होत असताना भारतीय जनता पार्टीच्या मातृसंघटनेने म्हणजे आर एस एसने बाबासाहेबांना प्रचंड त्रास दिला होता. त्यांचे पुतळे जनसंघाने जाळले होते. संघाने राज्यघटनेला कधीच मनातून मान्यता दिलेली नाही. गोळवलकरांनी राज्यघटनेला ठिगळं लावलेली गोधडी असं बोलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला होता. आज त्याच प्रवृत्तींना स्वतःला आंबेडकरी आंबेडकरवादी म्हणून घेणारे हे सगळे नेते साथ देताना दिसतात, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे. बरं, भाजपसोबत गेल्यानं दलित समाजाचं, वंचित समाजाचे प्रश्न सुटत असते तरी समजण्यासारखं होतं, परंतु काही दिखाऊ उपक्रमांच्या पलीकडे जाऊन समाजाच्या भल्याचं काहीच होताना दिसलेलं नाही आहे मागच्या दहा वर्षात. मागासवर्गीयांसाठीच्या विविध योजनांसाठीच्या रकमेची तरतूद मागील दहा वर्षामध्ये कमी कमी होत गेलेली आहे क्रमशः. आरक्षणाचे सगळे घोळ सुरू आहेत, ते रद्द करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मग प्रस्थापित आंबेडकरी नेत्यांचा भाजपला मदत करण्याचा हा सगळा आटापिटा कशासाठी? केवळ स्वतःच्या स्वार्थासाठीच ना, दुसरं काय कारण असू शकतं? मोदींनी केंद्रात काही काळापूर्वी जे सचिव थेट भरले त्याच्यामध्ये मागासवर्गीयांना संधीच नाकारली आणि तरीसुद्धा रामदास आठवले एक शब्दही बोलू शकले नाहीत. कशासाठी असते ही लाचारी? राज्यकर्ती जमात बना असं बाबासाहेबांनी सांगितलं, त्याचा या सगळ्या प्रस्थापित आंबेडकरी नेत्यांनी चुकीचा अर्थ घेतलाय बहुधा. भाजपसोबत जाऊन भाजपची लाचारी करून सत्तेत बसा असा काहीतरी अर्थ त्यांनी लावला वेड्यासारखा. बाबासाहेब हे संघ आणि जनसंघाच्या सनातनी ब्राह्मणी हिंदुत्ववादाच्या विरोधामध्ये आयुष्यभर लढले याचं भान या सगळ्या प्रस्थापित आंबेडकरवादी नेत्यांना आज अजिबात राहिल्याचं दिसत नाही. आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की त्या युपीच्या चंद्रशेखरसारखं महाराष्ट्रात सुद्धा आंबेडकरी विचारधारेतून एक नवीन नेतृत्व नवीन नेतृत्व निर्माण व्हायला हवं, विकसित व्हायला हवं, त्याशिवाय अन्य पर्याय नाही. असो, आज जाता जाता आणखीन एक महत्त्वाचं, हे जे सगळीकडे आता पिछेहाट झाल्यानंतर, पराभूत झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या शिंदे गटाच्या लोकांनी रडगाणं सुरू केलं गेल्या दोन तीन दिवसांपासून की भाजपला चारसो पार जागा मिळाल्या तर ते घटना बदलतील असा खोटा प्रचार महाविकास आघाडीने केला आणि त्यामुळे त्याचा आम्हाला तोटा झाला. पण खरं काय आहे, भाजपचे कर्नाटकचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री ते हेगडे ते स्वतःच तसं म्हणाले होते की आता घटना बदलणे अतिशय गरजेचं झालेलं आहे. भाजपच्या पदाधिकारी ज्योती मिर्धा, अयोध्येतील आता माजी खासदार म्हणून लल्लू सिंग, ते नकली प्रभू श्रीराम, भाजपचे उमेदवार अरुण गोविल या सगळ्यांनी घटना बदलण्यासाठी मोठं बहुमत आपल्याला हवं असल्याचं जाहीरपणे म्हटलं होतं. मोदींच्या आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष विवेक डेब्रॉय यांनी घटना बदलण्यासाठी गरज असल्याचं लेखी स्वरूपामध्ये म्हटलेलं होतं. या सगळ्यानंतर मग इंडिया आघाडीने, काँग्रेसने तो मुद्दा हाती घेतला, त्यात त्यांची काय चुकी होती आणि खोटं काय होतं त्यात?
लोकांनी आपल्याला नाकारलेलं आहे ते स्वच्छ शब्दांमध्ये कबूल करण्याचा मोठेपणा का दाखवता येत नाही भाजपला? आणखीन एक, त्यांचे बरेचसे पाळीव पोपट आता सगळीकडे पोपटपंची करताना दिसत आहेत मागचे दोन तीन दिवस, की काय तर म्हणे इंडिया आघाडीच्या एकूण संख्येपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आलेल्या उमेदवारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे मोदीच जिंकलेले आहेत. अरे पोपटांनो, दोन हजार चौदा साली एकट्या भाजपच्या दोनशे ब्याऐंशी जागा होत्या, दोन हजार एकोणीस साली एकट्या भाजपच्या तीनशे तीन जागा होत्या, म्हणजेच मागच्या दोन्ही वेळेला बहुमताच्या पलीकडे भाजपच्या जागा होत्या. परंतु यंदा मात्र त्या बहुमतापेक्षा कमी म्हणजे अवघ्या दोनशे चाळीस या आकड्यावरच अडकलेले आहेत. अबकी बार चारसो पार ही तुमची घोषणा होती ना रे, प्रत्यक्षात त्यापैकी त्यापेक्षा एकशे साठने कमी आणि बहुमतापेक्षा बत्तीसने कमी तुमच्या जागा आल्या आहेत. ही कायदेशीररित्या नाही परंतु नैतिकदृष्ट्या मोदींची हारच आहे बरं. आणि म्हणूनच आता चंद्राबाबू आणि नितीशबाबूंच्या पाया पडावं लागते. तुमच्या ते स्वतःला परमेश्वरी अंश म्हणणारे तुमचे मोदीसुद्धा, त्यामुळंच त्यांनी आपल्या जाकीटाचा रंगही काल हिरवा पोपटी केला हे तुम्हाला दिसलं नाही का रे पोपटांनो? जरा वस्तुस्थिती पाहत जा. असो, पोपटपंची करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या पोपटांना दिलेल्या या सल्ल्यासोबतच इथे थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.
आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.